SANGLI MAHANAGAR MARATHI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. मी विद्याधर लोंढे. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या. पाण्यासाठी आमदारांचा रस्त्यावरच ठिय्या. जत तालुक्यामधील शेतकऱ्यांनी वळसंग येथे म्हैसाळच्या पाण्यासंदर्भात रास्ता रोको केला. या आंदोलनास आमदार विक्रमसिंह सावंत यांनी पाठिंबा देऊन रस्त्यावर ठिय्याही मारला. यावेळी आमदार सावंत म्हणाले, लवकरात लवकर पाणी शिवारात दाखल होण्यासाठी ताकद लावू. यापूर्वीही जतच्या पाणी प्रश्नावर विधानसभेमध्ये आक्रमकपणे भूमिका मांडली होती. इथून पुढेही जतमधील सर्व गावे दुष्काळमुक्त व्हावीत यासाठी माझे प्रयत्न असतील. म्हैसाळच्या पाणी प्रश्नासंबंधी उद्या पाच जानेवारी रोजी संबंधित सर्व अधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली आहे. S M Marathi news Sangli, मुख्य संपादक प्रकाश लोंढे.